हातपाय ताणता ताणता पंख उडवायचा जोर करता करता थकून जातात, खायच्या विसरून जातात आणि एक दिवस एक थोडा वेळा उताण्या पडत या. अशा उताण्या पडल्या का पाय अशी ताणलेली असतात आणि पकड अशी ताणलेली आणि त्या उताण्या पडून पडून त्या शांबडातच मरत येतो, बाहेर सुटत नाही. तसं संसारात असलं ना माणसाने कडकडे राहावं, कडकड लय मध्ये उडी टाकू नये. विठाला विठाला माझ्याशिवाय होणारच नाही आणि मी करते म्हणूनच होतंय, मी करतो म्हणूनच झालं, नाही तर होणारच नाही. माझ्यानंतर तुम्हाला प्रपंच जमणारच नाही. पोरं ऐकून ऐकून म्हणतात एक दिवस तू मरूनच पड, मेल्या होत का नाही. विठाला विठाला संसारात जास्त आत घुसू नये. संसार कडला असला ना तर संसार सोडायला सोपा आहे. जास्त आत घुसला तर संसार सुटता सुटत नाही. बंधन गुंततात आणि त्या बंधनात मनुष्य बाहेर निघत नाही. म्हणून संसारात कडनी राहावं. जेवढे जेवढे संत होऊन गेले ना ते फक्त कड कड निराहिले, कड कड निराहिले. याचा अर्थ काय? संसारात दोन विचाराच्या गोष्टी सांगावं करणारा आपण करीत बसू नाही. कृष्णाने युद्ध केलं नाही पण पांडवांचा जय केला ना त्या फक्त चार विचाराच्या गोष्टीनं झाला, नाही तर सगळंच्या सगळं सैन्य कृष्णाचं यादव सैन्य सगळंच्या सगळं दुर्योधनाला दिलं आणि पांडवांच्या विरोध भाषेत विरुद्ध विरुद्ध बाजूनी ते सैन्य लढत होत आणि एकटाच कृष्ण इकडे होता, तर तरी देखील जय झाला महाराज. याचा अर्थ, याचं कारण विचाराच्या गोष्टी महत्वाच्या आहेत. विठाला विठाला ह्या गोष्टी करून आपण संसार सोडायचा नाही, बरं सोडायचा देखील नाही, करायचा देखील नाही. अशा पद्धतीनं जो वागेल त्याचा हा संसार सुफळ झाल्याशिवाय राहणार. आज संसार सुफळ झाला ते केले पाय विठोबा, तो मज व्हावा तो मज व्हावा आणि वेळोवेळा व्हावा पांडुरंग. देवाच्या चिंतनात कोणी म्हणा कोणी जर असतील त्यांना जास्त मान आहे असं नाही.
देवाच्या चिंतनात गुणी असू, अवगुणी असू किंवा कोणत्याही जातीचा असू, देव जात पाहत नाही. जात न पुसो साधो की पोचलो ज्ञान, मोल करो तलवार का रखलो म्यान. जात पाहत नाही. जात वित्त गोड कुळशीळ मार, भजे का त्वरित भाव. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निवाडा तो केला वेदशास्त्र.
विष्णुदास
वेदशास्त्राने निवाडा केलाय. म्हणून तुकोबाराय सांगतात आपल्याला, तुम्हाला वाटत असेल मी कमी जातीचा आहे, मी उच्च जातीचा आहे, मला कीर्तन गायन येत नाही, मला भजन येत नाही, काही करायची गरज नाही. राग कला नाही जानत तुका, गिरधर लाल भाव का भुका. अभंगाचं तिसरं चरण.
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, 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 गुणदोष नाही पाहत कीर्तनी. वेद छत्रपाणी, वेद छत्रपाणी वाट सोडविन माझा स्वामी निश्चय, सोडविन माझा स्वामी निश्चय. वेद छत्रपाणी, वेद छत्रपाणी वाट सोडविन माझा स्वामी निश्चय, सोडविन माझा स्वामी निश्चय, स्वामी निश्चय, स्वामी निश्चय.
गुण दोष नाही पाहत कीर्तनी, प्रेमे चक्रपाणी वश होय. एकदा सर्वांनी वर हात करा, सरळ सगळ्यांनी, कारण ह्या हाताने खूप पाप घडतं महाराज.
लांब वर हात करा.
जोपर्यंत हे टाळी वाजून भजन होत नाही तोपर्यंत हाताचं पाप जात नाही.
रखुमाई.
गुणदोष नाही पाहत कीर्तनी, प्रेमे चक्रपाणी वश होई. देवाला प्रेमाची गरज आहे. देव प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ, मोही सुदाम देवाची फकी मारी कोरडीची. प्रेम सूत्र दोरी, प्रेम सूत्र दोरी नेतो तिकडे जातो आहे. प्रेम असं महाराज, ही दोरी आहे. देवाला बांधायचं असेल तर त्या दोरीमध्ये बांधावं लागतं. प्रेमाच्या दोरीमध्ये जिकडं ती दोरी ओढी तशा पद्धतीचं प्रेम ज्याचा प्रेमाचं तिकडं देव गेल्याशिवाय राहत. छप्पन्न भोग केले होते कोणी? दुर्योधनानं. शांतीदूत होऊन ज्यावेळेस कृष्ण भगवंत दुर्योधनाकडे गेले होते त्यावेळेस छप्पन प्रकारचं जेवण केलं होतं.
तांबुलादी विड्यासहित दुर्योधनाने जेवण केलं. फक्त देवाचं ऐकलं नाही. आणि जो देवाचा ऐकत नाही, जो साधूचा ऐकत नाही, तिथं देव थांबत नाही. बरं, एक तर देवाचं ऐकावं नाही तर साधूचं ऐकावं. जो साधूचा ऐकत त्याचं देव ऐकायला सुरुवात करतो. एवढं सामर्थ्य साधूच आहे. समजलं? साधू कमी नाही, देवापेक्षाही श्रेष्ठता साधूला आहे कलियुगात. साधूचा जो ऐकतो त्याचं देव ऐकतो. वेळ नाही माझ्याकडे जास्त, संपला वेळ आपला. एक पाच मिनिटामध्ये थोडं सांगणार आहे आणि आपण सेवा संपवणार आहे. छप्पन्न भोग केलेले देवाने सांगितलं, दुर्योधना सगळं राज्य तुला राहू दे, पाचच गाव पाच पांडवांना दे. पण दुर्योधनाने सांगितलं, सुईच्या टोकावर बसल एवढी देखील माती पांडवांना लढल्याशिवाय देणार. देवाचं ऐकलं नाही. देव म्हणला जातो, म्हणला तुम्ही सोयरेच आमचे, जेवण केल्याशिवाय जाऊ नका. छप्पन भोग केले, जेवण घ्या, तुम्ही येणार म्हणून मी छप्पन प्रकारचे जेवण केलेले आहे. इकडे लक्ष द्या माझ्याकडे तुम्ही गायक मंडळी, तुमच्यावर बारी येणार आहे आता, म्हणून सांगतो. कृष्ण भगवंतांनी सांगितलं मला भूक नाही. आणि उद्धवाला काय सांगितलं माहिती? हम्म इथं थांबायचं नाही म्हणे, मग विदुराच्या घरी जायचं.
चल विदुरा घर जावे उद्धवजी, चल विदुरा घर जावे. उद्धवजी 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 चल विदुरा घर जावे. शबरीचे वेळ सुदामजी चावल. सुदामजी रुची रुची भोजन जावे. उद्धवजी चल विदुरा घर जावे. उद्धवजी चल विदुरा घर जा, उद्धवजी चल विदुरा घर जा, उद्धवजी चल विदुरा विदुरा घर जा, विदुरा घर जा.
विदुराच्या भक्षुनी कन्या परमानंदी झाला. विदुराच्या कन्या खाऊन कृष्ण भगवंत आनंदी झाला. आणि यात छप्पन भोग सोडले महाराज. याचं कारण विदुराच्या जवळ प्रेम होतं, प्रेम. म्हणून कोण दोष नाही पाहत कीर्तनी, प्रेमे चक्रपाणी वश होईल. प्रेमाने देव वश होतो. याच्यासाठी फक्त एक झालं पाहिजे, आपल्याला प्रपंच कडू वाटला पाहिजे. आपल्याला प्रपंच वाटतोय गोड आणि परमार्थ कडू वाटतोय, कारण आपल्या डोक्यात बसलाय विषय विषयाचा पडी पाड. गोड परमार्थ लागे कडू आणि कडू विषय गोडू जीवाशी झाला. आपला वेळ संपला. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला प्रपंच कसा वाटला पाहिजे? कडू वाटला पाहिजे. पण आपल्याला वाटतोय गोड, आणि जे गोड आहे ते कडू वाटते. याचा अर्थ आपल्याला सर्पदंश झाला आहे. तो सर्पदंश चढला, याचा विष चढलं तर तसं वाटतंय. मग हा संसार जो आहे ना, हा सगळ्या सर्पापेक्षा विखार सांगितला. कोणता सर्प आहे हा? मनियार नाही, हा पांढरा सर्प आहे शास्त्रामध्ये, याला पांढरा सर्प म्हणतात. संसार विखार पांढरा, विखार पांढरा सर्प आहे हा. एका डसला का कंचाय उतारा ना त्याला उतरत नाही, ते चढतच चालते. जसं जसं म्हातारपण येईल ना तसं तसं जास्त चढत चालतो. त्याला वाटतंय आता आपण म्हातारं झालोय, पण नातवंड पतवंड नांदायसाठी पाया पाहून घर बांधायला सुरुवात करतो खांडून. याला काय घेणं आहे का? तुला खांडून काढायची पाळी आली, कशाला उद्योग पाहिजे? पण तरी देखील हे केल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच, रोकडे रोमांच कंठ दाटे, सोडवीन माझा स्वामीची यशी प्रतिज्ञा ही दासी केली आम्ही. जीव सोडून कीर्तन सांगितले. तुम्ही किती घ्यायचं तिच्यात ते तुम्ही ठरवायचं, नाही तर गोंधळ टाकलं आणि कीर्तन देखील फटाकलं. तिकडे जेवण काढून द्यायचं, पलीकडच्या बाजूला मंडळी बसून तिथे वाढायला. फक्त तुम्ही इकडून जायची खोटी, तुमच्या अगोदर पंक्तीला बसतील काही. विठाला विठाला.
भोजनावर जेवढं लक्ष आहे तेवढंच भजनावर द्या, जास्त नका देऊ. जेवढं भोजनावर लक्ष लागतं ना तेवढं जरी दिलं तरी बास होते बरं. म्हणून या संतांनी अशा पद्धतीचं लक्ष दिलं, स्वतः तर तरले पण दुसऱ्याला तारण्याचा प्रयत्न केला. आपण तरले नवल कोण, कुळे उतरली अनेकांची, अनेकांची कुळं उद्धरण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला त्यांचं एकदा भजन. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
सगळ्यांनी भजन करायचं. एकदा पलीकडे बसलेली मंडळींनी देखील भजन करायचे. वर हात करा परत एकदा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
बऱ्याच ठिकाणावरून आलेली सर्व भाविक मंडळींच्या मनापासून आभार मानतो. गोरेगाववरून काही मंडळी आलेली आहेत, मगाशी त्यांच्या दरकवाडीवरून आली काही मंडळी, बाकीच्या ठिकाणावरून बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. सर्वांचा मनापासून आभार मानतो. आणि शेवट शिंगल भैरवी या शिंगल.
तुका म्हणे काढू वाट तू प्रपंच, तुका म्हणे काढू वाट तो प्रपंच, तुका म्हणे काढू वाटतो प्रपंच, तुका म्हणे काढू वाटतो प्रपंच. रोकडे रोमांच कंठी दाटे, रोकडे रोमांच कंठी दाटे, सोडविन माझा स्वामी निश्चय, सोडविन माझा स्वामी निश्चय. रोकडे रोमांच कंठी दाटे, रोकडे रोमांच कंठी दाटे, सोडविना माझा स्वामी निश्चय, सोडविना माझा स्वामी निश्चय. प्रतिज्ञा हे दासे केली आम्ही, प्रतिज्ञा हे दासे. आ प्रतिज्ञा हे दासे केली आम्ही, प्रतिज्ञा हे दासे केली आम्ही, सोडविन माझा स्वामी निश्चय, सोडविन जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय विठ्ठल. आ बोली देवी कुमे देवी वासुदेव नाही उच्चारिला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पैकी करा. महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.